नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे हया व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे, कारण आज आपण शिक्षक भरतीमध्ये जे काही नवीन बदल झाले आहेत त्या संदर्भात सविस्तर बोलणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक छोटी विनंती, हा व्हिडिओ खूप मेहनतीने आणि माहिती गोळा करून बनवला आहे, त्यामुळे आवडला तर लाईक नक्की करा. शिक्षक भरतीमध्ये अगदी सुरुवातीपासून आत्तापर्यंत काय काय बदल झाले आणि त्याचा फायदा नेमका कोणाला होणार आहे याची संपूर्ण ए टू झेड माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. आणि व्हिडिओच्या शेवटी मी एक खूप महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे की या भरती प्रक्रियेतून नेमके काय साध्य होणे आवश्यक आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर अशाच अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल ऑलवर सेट करा. सद्यस्थिती आणि भरतीचा आढावा. सध्या शिक्षक भरतीमध्ये सतत काही ना काही बदल होत आहेत, कधी पदभरतीसंदर्भात, कधी शासन निर्णयासंदर्भात, तर कधी नियमांमधील सुधारणांबाबत. नोटिफिकेशन आल्यापासून ते रजिस्ट्रेशन पूर्ण होईपर्यंतच्या प्रवासात ज्या महत्त्वाच्या गोष्टी घडल्या त्याचा आपण थोडक्यात आढावा घेऊया. TET एक्झाम दोन हजार पंचवीसचा पॅटर्न. दोन हजार सतरा आणि दोन हजार बावीसच्या तुलनेत दोन हजार पंचवीसच्या परीक्षेचा पॅटर्न थोडा वेगळा पाहायला मिळाला. I B P S कंपनीने परीक्षा घेतल्यामुळे प्रश्नांची काठिण्य पातळी आणि स्वरूप बदलले होते. शासनाने यावेळेस एक मोठा निर्णय घेतला, तो म्हणजे अपियर उमेदवारांना संधी. जे विद्यार्थी अंतिम वर्षात होते त्यांना या भरती प्रक्रियेत सामावून घेण्यात आले, जेणेकरून जास्तीत जास्त उमेदवारांना संधी मिळेल. डॉक्युमेंट मुदत, नॉर्मलायझेशन आणि निकालाचा पेच. आता वळूया अत्यंत तांत्रिक पण महत्त्वाच्या मुद्द्याकडे, तो म्हणजे डॉक्युमेंट आणि निकालाची प्रक्रिया. मित्रांनो, अनेक उमेदवारांची ओरड होती की काही कागदपत्रे काढायला वेळ लागतोय. ही बाब लक्षात घेऊन शासनाने डॉक्युमेंटसाठी चौदा मे दोन हजार पंचवीस पर्यंतची मोठी मुदत दिली होती. ही एक प्रकारे उमेदवारांना दिलेली मोठी सवलतच होती. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे नॉर्मलायझेशन. अनेक शिफ्टमध्ये पेपर झाल्यामुळे काहींना पेपर सोपा तर काहींना कठीण गेला होता. त्यामुळे गुणांमध्ये तफावत राहू नये म्हणून नॉर्मलायझेशन प्रक्रिया राबवण्यात आली. विद्यार्थ्यांमध्ये धाकधूक होती की मार्क वाढणार की कमी होणार, पण शेवटी इक्विटेशन पद्धतीने निकाल जाहीर झाला. सर्वात जास्त विचारला जाणारा प्रश्न म्हणजे निकालाला उशीर का झाला? दोन हजार बावीसचा निकाल चाळीस दिवसांत लागला होता, मग दोन हजार पंचवीसला इतका वेळ का? तर त्याचं मुख्य कारण होतं अपियर उमेदवारांना दिलेली संधी. जोपर्यंत या विद्यार्थ्यांचे फायनल इयरचे रिझल्ट लागत नव्हते तोपर्यंत I B P S कंपनीला आपला टॅटचा रिझल्ट महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडे सुपूर्द करता येत नव्हतं. ही सर्व तांत्रिक प्रक्रिया पूर्ण व्हायला वेळ लागला, पण आता तो अडथळा दूर झाला आहे. नवीन शासन निर्णय, एक बिंदू एक पद आणि पसंतीक्रमाचा गोंधळ.
गेल्या पाच सहा महिन्यांच्या कालावधीत शिक्षक भरती संदर्भात शासनाचे इतके जी आर आले आहेत की अभ्योगाधारकांमध्ये संभ्रमाचं वातावरण निर्माण झालंय. यामध्ये सर्वात महत्त्वाचा बदल जो आपल्याला पाहायला मिळाला तो म्हणजे एक बिंदू एक पद. या नियमाचा सरळ अर्थ असा आहे की जर एखाद्या उमेदवाराची एका ठिकाणी निवड झाली तर त्याला पुन्हा दुसऱ्या ठिकाणी संधी दिली जाणार नाही. हे कशासाठी? तर जास्तीत जास्त नवीन आणि गरजू उमेदवारांना नोकरी मिळावी म्हणून. पण यासोबतच पसंतीक्रमाची मर्यादा फक्त पन्नास ठेवल्यामुळे मोठी खळबळ माजली आहे. आपण आपल्या चॅनलवर घेतलेल्या पोलमध्ये पंचाहत्तर टक्क्यांपेक्षा जास्त उमेदवारांचे असे मत आहे की ही मर्यादा काढून टाकून अनलिमिटेड प्रेफरन्स द्यावेत, कारण पन्नास पसंतीक्रम दिल्यानंतर जर त्या जिल्ह्यांमध्ये जागा नसेल किंवा मेरिट हाय गेलं तर चांगले मार्क असूनही उमेदवार बाद होऊ शकतो. उमेदवारांची हीच मागणी आहे की आम्हाला संपूर्ण महाराष्ट्रभर कुठेही नोकरी लागली तरी आम्ही जायला तयार आहोत, पण आम्हाला पसंतीक्रम देताना अडवू नका. हा मुद्दा सध्या खूप गाजतोय आणि यावर सुधारणा होणे गरजेचे आहे. प्रशासकीय बदल, संच मान्यता आणि जाहिरातीचे वेळापत्रक. भरती प्रक्रियेत केवळ नियमच नाहीत तर प्रशासकीय चेहरेसुद्धा बदलले आहेत. शिक्षण आयुक्त अनुराधा ओक मॅडम यांच्या जागी आता महेश चौथे सर यांची नवीन शिक्षण आयुक्त म्हणून तात्पुरती नियुक्ती झालेली आहे. पवित्र पोर्टलचे इथून पुढचं संपूर्ण कामकाज आणि सुकान समितीची जबाबदारी आता चौथे सर बघणार आहेत. आता सर्वात मोठा प्रश्न, जाहिराती नक्की कधी येणार? मित्रांनो, सध्या संच मान्यता दोन हजार चोवीस पंचवीस पूर्ण झालेली आहे, पण शासनाने एक नवीन आणि महत्त्वाचा निर्णय घेतलाय, तो म्हणजे अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन. एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमधील अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन पूर्ण करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. जोपर्यंत हे समायोजन पूर्ण होत नाही तोपर्यंत पोर्टलवर रिक्त जागांची खरी आकृती स्पष्ट होणार नाही. त्यामुळे आपल्याला एप्रिल दोन हजार सव्वीसच्या आसपास पवित्र पोर्टलवर जाहिरातींचा टप्पा पाहायला मिळेल. एकदा का जाहिराती आल्या की लगेच पसंतीक्रम आणि निवड यादीची प्रक्रिया वेगवान होईल. त्यामुळे हा काळ आपल्यासाठी अत्यंत संयमाचा आणि कागदपत्रांची तयारी करून ठेवण्याचा आहे. तर मित्रांनो, व्हिडिओच्या सुरुवातीला मी म्हटल्याप्रमाणे आता वेळ आली आहे सर्वात महत्त्वाच्या विषयावर बोलण्याची. ही शिक्षक भरती केवळ एक सरकारी प्रक्रिया नाही, तर महाराष्ट्रातील लाखो सुशिक्षित बेरोजगारांच्या स्वप्नांचा, त्यांच्या कुटुंबाच्या अपेक्षांचा आणि वर्षानुवर्षांच्या कष्टाचा हा एक मोठा लढा आहे. या भरती प्रक्रियेतून काही गोष्टी साध्य होणे ही केवळ मागणी नाही, तर ती काळाची गरज आहे. दोन हजार सतराची भरती असो किंवा दोन हजार बावीसची, आपण सर्वांनी पाहिलंय की उमेदवारांना साध्या नियुक्तीपत्रासाठी किती वर्ष वाट पाहावी लागली. पदभरतीची जाहिरात येण्यापासून ते प्रत्यक्ष शाळेवर रुजू होईपर्यंतचा काळ इतका मोठा असतो की उमेदवारांचे वय निघून जाते. दोन हजार पंचवीसच्या भरतीमध्ये तोच इतिहास पुन्हा घडू नये ही आपली पहिली मागणी आहे. शासनाने आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून ही प्रक्रिया फास्ट ट्रॅकवर राबवली पाहिजे. एप्रिल दोन हजार सव्वीसची जी डेडलाईन दिली आहे त्या काळात कोणत्याही परिस्थितीत जाहिराती येऊन नियुक्तीची प्रक्रिया सुरू झालीच पाहिजे.
मित्रांनो, तुम्ही रात्रंदिवस एक करून अभ्यास केलाय. डी एड, बी एड पूर्ण केल्यानंतर T E T, C T E T आणि त्यानंतर टॅटसारखी कठीण परीक्षा तुम्ही दिली आहे. हा प्रवास सोपा नव्हता. घरची परिस्थिती, आर्थिक चणचण आणि समाजाचे टोमणे सहन करत तुम्ही इथपर्यंत पोहोचला आहात. केवळ एखाद्या तांत्रिक चुकीमुळे किंवा पसंतीक्रमांच्या जाचक अटींमुळे एखादा गुणवंत उमेदवार नोकरीपासून वंचित राहिला तर तो त्याच्यावर झालेला मोठा अन्याय असेल. त्यामुळे नियमावली बनवताना शासनाने प्रत्येक उमेदवाराच्या हिताचा विचार करणे आवश्यक आहे. सध्या प्रशासकीय पातळीवर ऐंशी टक्के पदभरतीची चर्चा सुरू आहे. पण मित्रांनो, विचार करा, जर शाळांमध्ये पदे रिक्त आहेत, विद्यार्थी आहेत, तर मग पदभरतीमध्ये कपात कशासाठी? माझी शासनाला ही कळकळीची विनंती आहे की संच मान्यतेनंतर रिक्त असलेली शंभर टक्के पदे भरली जावीत. जर पदे रिक्त असूनही भरली गेली नाहीत तर एका बाजूला शाळांवर शिक्षकांची कमतरता भासेल आणि दुसरीकडे पात्र शिक्षक असूनही बेरोजगार राहतील. हे महाराष्ट्राच्या शिक्षण व्यवस्थेसाठी घातक आहे. त्यामुळे पूर्ण पदभरती हाच आपला एकमेव अजेंडा असायला हवा. पन्नास पसंतीक्रमांची मर्यादा ही उमेदवारांच्या निवडीच्या स्वातंत्र्यावर गदा आणणारी आहे. एखादा उमेदवार जर आपल्या घरापासून लांब, अगदी गडचिरोली किंवा कोकणातील दुर्गम भागात जाऊन सेवा देण्यास तयार असेल तर त्याला तसा पर्याय का दिला जाऊ नये? जर पसंतीक्रम मर्यादित ठेवले तर चांगल्या गुणांचे उमेदवारसुद्धा केवळ चुकीच्या पसंतीक्रमामुळे प्रक्रियेबाहेर जाऊ शकतात. त्यामुळे ही मर्यादा वाढवून अनलिमिटेड प्रेफरन्स द्यावेत, जेणेकरून गुणवत्ता असूनही कोणाचे नुकसान होणार नाही. शेवटी मला प्रशासनाला आणि तुम्हा सर्वांना एकच सांगायचे आहे, शिक्षक हा समाजाचा कणा असतो आणि उद्याचा महाराष्ट्र घडवणारी पिढी तुमच्या हातात आहे. जर शिक्षकच मानसिक तणावात आणि नैराश्यात असेल तर आपण प्रगत महाराष्ट्राचे स्वप्न कसे पाहणार? त्यामुळे ही भरती प्रक्रिया केवळ आकड्यांचा खेळ न राहता ती एक पारदर्शक आणि न्याय देणारी प्रक्रिया ठरावी. प्रशासनाने एप्रिल दोन हजार सव्वीस पर्यंत ही सर्व प्रक्रिया मार्गी लावून नवीन शैक्षणिक वर्षात शाळांना नवीन शिक्षक द्यावेत, हीच आमची अपेक्षा आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण अत्यंत सविस्तर बघितला. या व्हिडिओमध्ये आपण चारही मुद्द्यांवर अगदी खोलवर आणि तांत्रिक दृष्टिकोनातून चर्चा केली आहे. प्रत्येक मुद्द्यामागचे गांभीर्य काय आहे आणि त्याचे तुमच्या भविष्यावर काय परिणाम होऊ शकतात हे मी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला आहे. ही होती आजची संपूर्ण आणि सविस्तर माहिती. काही लोक निगेटिव्ह कमेंट्स करून किंवा चुकीची माहिती पसरवून तुमची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतील, पण त्यांच्याकडे मी पूर्णतः दुर्लक्ष करणार आहे, कारण माझा उद्देश केवळ आणि केवळ खऱ्या, कष्टाळू आणि प्रामाणिक विद्यार्थ्यांपर्यंत अचूक माहिती पोहोचवणे हाच आहे. तुमचा पाठिंबा हीच माझी ताकद आहे. जर तुम्हाला ही माहिती जेन्युइन, कामाची आणि मनाला भिडणारी वाटली असेल तर हा व्हिडिओ शांत बसू नका. महाराष्ट्रातील प्रत्येक डी एड बी एड धारकापर्यंत, प्रत्येक व्हॉट्सॲप ग्रुपवर हा व्हिडिओ पोहोचवा. जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून आपला आवाज प्रशासनापर्यंत पोहोचेल. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि तुमच्या मनातील जे काही प्रश्न किंवा शंका असतील त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की मांडा. मी त्यांना उत्तरे देण्याचा प्रयत्न करीन.
टेलिग्राम आणि व्हॉट्सॲप चॅनलची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथेही लगेच जॉईन व्हा, जेणेकरून शिक्षक भरतीचे एकही नवीन अपडेट तुमच्याकडून मिस होणार नाही. Thank you so much for watching. स्वतःची काळजी घ्या, सकारात्मक रहा आणि तुमच्या ध्येयावर लक्ष केंद्रित करा. भेटूया अशाच एका नवीन, माहितीपूर्ण आणि ताज्या अपडेटसह आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमच्या हक्काच्या MX Marathi न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन अपडेटमध्ये.